डाळिंब बागेत जेव्हा फुले उमलतात तेव्हा शेतकऱ्यांच्या मनात देखील आशा पल्लवित होतात. पण जेव्हा परागीभवन योग्य नसते तेव्हा फुले कमकुवत होतात, फळे देखील लहान होऊन लवकर गळतात आणि गुणवत्ता खराब होते. पण आता नाही, कारण आता या समस्यांवर विश्वासार्ह उपाय येतोय. गोदरेज अॅग्रोवेटचे डबल. गोदरेज डबल हे PGR च्या सर्वात अद्वितीय श्रेणीच्या होमोब्रासिनोलाइड पासून बनवले जाते. ते वनस्पतींचा जोम वाढवते आणि त्यांना प्रत्येक वाढीच्या टप्प्यावर जैविक आणि अजैविक ताणांशी लढण्याची शक्ती देते. डबलमुळे जनुक पातळीवर वनस्पतींच्या कार्यावर परिणाम होतो, पेशींचा प्रसार सुधारतो, ताण सहन करण्याची क्षमता वाढते आणि पुनरुत्पादक विकास वाढतो. चांगल्या परागीभवनामुळे डाळिंबाच्या बिया जास्त प्रमाणात तयार होतात. त्यामुळे फळे मोठी, एकसारखी आणि चमकदार होतात. गोदरेज डबल त्यांना आणखी सुधारते आणि निर्यातीसाठी योग्य बनवते. डबल वापरण्यास खूप सोपे आहे. पहिली फवारणी फुले येतानाच्या काळात 1 मिली प्रति 1 लिटर पाण्यात मिसळून. दुसरी फवारणी पहिल्या फवारणीनंतर 20 दिवसांनी 100 मिली प्रति 200 लिटर पाण्यात. तिसरी फवारणी दुसऱ्या फवारणीनंतर 20 दिवसांनी 100 मिली प्रति 200 लिटर पाण्यात. तर आता डबल वापरा आणि प्रत्येक डाळिंब उत्तम मिळवा.